भावना समजून.
पण ही माहिती आपल्याकडे आहे, ती गृह विभागाकडे नाही का? आपण खूप गंभीर आता आरोप केला की ऐंशी टक्के जर त्यांनी कॅप्चर केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई का नाही होत?
आपण हे वन पॉईंट प्रोग्राम आहे का?
प्रश्न आहे ना साहेब?
उत्तर एक
ऐका
प्रश्न आहे
मिनिट,
ना साहेब,
प्रश्न
नाही, प्रश्न
एक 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 मिनिट,
बरोबर आहे.
आहे.
गो, एक मिनिट,
नाही, प्रश्नाचं
प्रश्न आहे ना तो.
उत्तर एक मिनिट,
उत्तर द्यावं लागेल ना.
चिडू नका साहेब, हो, चिडू नका ना.
असं तुम्ही वन साईड प्रेस केल्यासारखे ते प्रश्न विचारणार.
आम्हाला ऍक्च्युली सांगितलं असतं की नियम नियम जर दिले असते ना.
एक मिनिट ऐका, एक एक minute.
प्रेसचे नियम सांगा तुम्ही, आम्ही press प्रश्न विचारणार नाही.
Now you keep quiet. तुम्ही माझं उत्तर झाल्यानंतर तुम्ही दहा प्रश्न विचारा.
उत्तर झालं होतं म्हणून त्यांनी प्रश्न विचारला.
नाही, मी एकच वाक्य पहिलं बोललो आणि तुम्ही ठरवून एकदम तुटून पडला. You can't talk,
नाही नाही ठरवायचा काय प्रश्न आहे साहेब याच्यामध्ये?
नाही, नाही,
you can't talk
तुम्ही वारंवार
चुकीचा मुद्दा आहे साहेब तो.
my reply. You listen my reply.
वारंवार रिप्लाय करता,
You first listen my reply. You must have patience. तुम्ही प्रश्न विचारतात ना, मग आम्ही कोणी नाही म्हणणार.
प्रश्न विचारता अधिकार आहे आम्हाला.
उत्तर का देत
नाही नाही, अहो
उत्तर
एक मिनिट,
तुम्ही? तुम्ही तुमच्या
द्यायचं की नाही द्यायचं तुम्ही सांगू नका.
एक मिनिट, एक
सोयीचं उत्तर देणार.
तुम्ही नो नो
मिनिट,
आपण ऐका ना, आपल्याकडनं जर नियम सांगितले असते ना की
तुम्ही नो कमेंट म्हणू शकता, आम्हाला काही अडचण नाहीये.
ए एक मिनिट दोस्त, तुम्ही आता एक एक मिनिट, तुम्हाला उत्तर माझं ऐकावं लागणार, ऐकून घ्या.
हो, करू ना. अहो, तुम्ही चिडता कशाला साहेब? अ, उत्तर घेण्यासाठी थांबलो ना आम्ही.
एक हा देतोय मी. एक वन पॉईंट प्रोग्राम आहे का काही लोकांचा?
कसला?
अरे मी उत्तर देतोय.
कसलं म्हणजे तुम्ही असं आरोप करताय, हा चुकीचा आरोप आहे, चुकीचा आरोप करताय तुम्ही.
ए, एक मिनिट घ्या तुम्ही. Allow me to give. एक minute, one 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 point one point ए भाऊ,
press बंद करून टाकू आम्ही, आम्हाला नाही बंद करा कॅमेरा. नाही नाही नाही, कशाला ही कुठली पद्धत आहे? आम्ही टार्गेट करून नाही आलेलो सर.
नाही नाही, कसलं?
ए
सर आम्ही टार्गेट करून आलेलो नाही.
तुमच्या बाजूला बसलेल्या महापौर सांगतील आम्ही टार्गेट करणार
तुम्ही उत्तर देऊन देताय.
कसं काय उत्तर?
आहे का?
तुम्ही तो प्रश्न विचारतो त्याला वारंवार एक तो प्रश्न विचारतो, तुम्ही त्याला टार्गेट करताय.
हो सोमय्या सर, सर सर
हा हो, one point
सोयीचं
one one point one point programme काही लोकांचा आहे
Akash,
सोयीचं उत्तर देतात.
की देवेंद्र फडणवीस सरकार त्यात.
अहो, तुम्ही मला हा मला तुम्ही
अरे मी उत्तर देतोय ना, ऐका ना. वन पॉइंट प्रोग्राम काही लोकांचा आहे, मग त्यात देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशी जास्त आले, त्यांच्यावर कारवाई होत नाही असं काही राजकीय नेते सातत्याने आरोप करतात. माझं उत्तर ऐकून घ्या. सातत्याने आरोप करतात. आम्ही आपल्याला आकडे दिले, मी आपल्याला उत्तर दिलं की देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशीच्या विरोधात नरेंद्र मोदी सरकारच्या काळात जास्त कारवाई व्हायला लागली. तर तो वन पॉईंट प्रोग्राम ठेवणारे काही राजकीय पक्षाचे लोक आहेत.
अहो, आम्ही राजकीय पक्ष तुम्ही आम्हाला आम्हाला उद्देशून बोलत.
अरे बाबा, मी उत्तर देतोय ना.
पहिले एक मिनिट साहेब, तुम्ही ऐकून तर घ्या.
तुम्ही त्यांच्याकडे हात करून म्हणालात, तुम्ही हात करून म्हणालात.
हा हा मुद्दा कोणी काढला? ऐंशी टक्के लोकांनी कॅप्चर केलं हे तर कोणी, हा मग त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला ना की ही माहिती तुमच्याकडे आहे.
तर मी उत्तर देतोय ना, दिलं ना. हा, मग मी उत्तर दिलं ना दादा की वन पॉईंट प्रोग्राम, मी पुन्हा रिपीट करतो, वन पॉईंट प्रोग्राम काही राजकीय पक्षांच्या नेत्यांचा आहे. त्यात उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत असो की सपकाळ असो, की रोज उठून म्हणतात बांगलादेशी किती जवळ आले, किती लोक आले, कितीवर कारवाई झाली. तर मी उत्तर दिलं की मोदी सरकार आणि फडणवीस सरकारचा काळात ही आक्रमकता सुरू झाली म्हणून काही राजकीय पक्षांची वोट बँक डिस्टर्ब झाली आहे. जसं मालेगावचं उत्तर की बाबा बांगलादेशी किती आहेत, मी उत्तर दिलं त्या लोकांना पत्रकारांद्वारा की बाबा यातला भारतीय तर एक पण नाही आहे, एकाकडेही भारताचं जन्म प्रमाणपत्र नाही आहे आणि म्हणून ही मोहीम आणखीन आम्ही आक्रमक करणार.
धन्यवाद. चला चला.
हे महेश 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 हे कटावेच घे ना वैभव.
अरे
फारुख भाई थोडा पीछे आओ ना.
अरे तो कागद कुठे गेला? तो निळा कागद फोटो काढून
हे भाऊ मला कॉन्टॅक्ट तुला माहिती ना आपल्याला लगेच तुझ्या समोर.
अरे
मी देतो ना सर, मी फोटो लक्ष्मण सरांनी गेलो. आहे. ए अ, करण करण माझा रूम आहे आणि ते माईक माईक बस ठेव तुझ्याकडे, ठेव वैभवकडे ठेव.
अरे देतोय रे बाबा, महापौर पाठवतायत तुम्हाला.
बरोबर आहे, काय असं तो त्याच्याकडे माहिती तो विचारतोय आपल्याला.
महापौर नाही, आम्ही पण चांगलो आहोत.
माझा अभ्यास असं तुम्ही विचारला असता.
कोणी ओ ओ ओ दादा, एक मिनिट.
मोबाईल.
ओ फारुख भाई, हात जाऊन.
वैभव वैभव
हे पहा, हे जे आहे ना, मला म्हणतो
वैभव.
महेश भाऊ, थोडं डोकं खाली घ्या.
तुम्ही प्रश्न विचारा, जो विचारला, पण ठरवून दुसऱ्याच वाक्यामध्ये चार पत्रकारांनी तुटून पडणं
मध्ये म- हा, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही नाही तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं म्हणून बोललो साहेब.
हे
हा, त्याचा एक आहे.
तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीने रिॲक्ट ज्या पद्धतीने रिॲक्ट झाले म्हणून ते बोलले, तोपर्यंत कोणीच बोलत नव्हतं.
राहू दे ना, राहू दे. ए, ए, बरोबर.
आणि ऐकून घ्या, सुरुवातीपासून प्रश्न मी सुरुवातीपासून प्रश्न मीच विचारत होतो.
त्याचा अभ्यास होता, तो विचारतोय.
तुम्ही उलट का म्हणले तू एकटाच का बोलतोय, बरोबर की नाही?
त्यांनी मालेगाव कव्हर केलंय, त्यांनी तुमची सगळी स्टोरी कव्हर केली म्हणून तो विचारतोय.
तुम्ही तुम्ही मला काय त्यावेळेस कोणी बोलत नव्हतं का? कोणीच बोलत नव्हतं. तुम्ही मलाही प्रश्न विचारू देत नाही, इतर बोलायला लागले त्यांनाही बोलू देत नाही, असं नाही ना होत सर.
हा, नाही
नाही, आता तुम्ही बोलणं झालं ना.
नाही नाही नाही.
एक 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 मिनिट, आता आपण प्रथा पाळूया ना. तुझं बोलणं झालं की मला बोलू.
बोलायलाच पाहिजे. आम्ही प्रश्न विचारतो त्याला तुम्ही उत्तर द्यायलाच पाहिजे ना सर.
नाही नाही, आता एक मिनिट नाही, आता तर सांगतोय. बोलणं झालं. कोणताही पत्रकार परिषद, कोणताही पत्रकार परिषद एखाद्या पत्राला एक दोन तीन नंतर दुसरीकडे वळावंच लागणार. ऐकून घ्या, हे पत्रकार परिषद घेणाऱ्याची जबाबदारी. ओके, पॉईंट नंबर वन. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात, तुमचा जो टोन असतो, आम्ही त्याच्याबद्दल तर काही बोलत नाही, थांबवत नाही. पण तुमचा प्रश्न झाल्यानंतर हे आम्हाला तो रोजचा अनुभव आहे ना. काही ठिकाणी काही पत्रकार बोलूच देत नाही. मी पहिलं वाक्य उच्चारलं, it is your duty. माझा प्रश्नाचं उत्तर पूर्ण झालं, तुम्ही परत विचारा ना जोरात, ऑब्जेक्शन घ्या, भाषेला ऑब्जेक्शन घ्या, शब्दाला घ्या. आणि सिस्टम डेव्हलप झालेली आहे.
की तुम्ही बोलायचं तर धार असते, आवेश असतो, ओके ना, नो इश्यू, मी ऑब्जेक्शन घेत नाही. पण मी त्या आवेशात उत्तर द्यायला गेलो, माझ्या डोळ्यापुढे तो आहे, तू पहिलंच वाक्य बोललं की अर्धा अर्थ जातो. तुम्ही दुसरं आणि तिसरं वाक्य ऐकलं असतं तर तो रोख माझा सकपाळकडे होता, उद्धव ठाकरेकडे होता, संजय राऊतकडे होता, तुमचा द्वारा मी त्यांना ऐकवत होतो. आणि सिस्टम डेव्हलप झाली. म्हणून मी आता ते खूप अवघड बघितले. म्हणून मी सांगतो, तुम्ही जे बोलायचं बोलून घ्या, मी ऐकतो. मी बोलायची सुरुवात केली की एकच वाक्य संपलं की मग प्रेस उधळली. जाऊ दे दादा,
प्रेस करायचं होतं नाही.
मी आता एवढ्या लोकांना अंगावर घेतला आहे, एवढ्या लोकांना अंगावर घेतला आहे.
किरण भाऊ, किरण.